करुणा हा शब्द जो आहे त्याच्या अवतीभोवती आणखी दोन शब्द येतात.
हां.
एक आहे दया आणि दुसरा आहे क्षमा. की पहिली बारा वर्ष हा नारायण आहे, पुढची बारा वर्ष तो रामदास आहे, की जो सगळा तपश्चर्येचा काळ आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतरची बारा वर्ष हा परिभ्रमणाचा काळ आहे, तिथे तो रामदास स्वामी आहे.
हो, हो. ओके.
आणि छत्तीस वर्षाचा हा कालखंड पूर्ण झाल्यानंतर ते जेव्हा आपल्या चाफळकोऱ्यात आले तेव्हा ते समर्थ रामदास स्वामी आहेत.
रामदास स्वामी. हां.
विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस भेटले, नाथांना जनार्दन स्वामी भेटले, गो गोंदवलेकर महाराजांना तुकामाई महाराज भेटले, किंवा आमच्या कल्याण स्वामींना उद्धव स्वामींना समर्थ भेटले.
बरोबर. हं. हं. हं, बरोबर.
पण समर्थांना देहधारी गुरु भेटली नाही.
हं.
म्हणतात अनुदिनी अनुतापे तापलो रामराया, अचपळ मन माझे निरसी मोहमाया. पण मला ते सगळं दिसतंय की किती पुण्यमूर्ती आहेत, किती योगमूर्ती आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यांच्यासारखं मला काही जमत नाही, मला व्रतवैकल्य करता येत नाहीत, मला दानधर्म करता येत नाही.
की अ, सध्या म्हणतात की प्रयत्न केले पाहिजेत, प्रयत्नशील राहा, कर्म करणं गरजेचं वगैरे. ते करताना आपल्याला पण म्हणजे मी लहान असताना पण हा प्रश्न पडायचा. आता तर आत्ताच्या पिढीला पण जो प्रश्न पडतो ते मी सांगतो की प्रत्येक भजनामध्ये आपण सगळ्या सगळीकडं संध्याकाळी भजनं म्हटली जातात सगळ्या घरी. तर आता कदाचित थोडंफार हे असेल, पण लहानपणी आमच्या म्हटली जायची. मग प्रत्येक वेळा कसं आहे की शरण तुला मी आलो किंवा तूच सांभाळून घे, हे अशा आशयाचे सगळ्या गोष्टी असायच्या.
हम्म. हो हो हो
मग मग आम्ही काय, आम्ही तेवढी कर्तृत्ववान नाही आहे का, एवढं का शरण जायचं, आणि मग सगळं तोच केला तर मग आपण काय करायचं, हे असं कुठेतरी मनात यायचं माझ्या.
हो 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 बरोबर. हो हो
आणि आता तर म्हणजे तेव्हा काही जणांच्यात येत असेल, कारण त्यावेळी आई वडिलांच्या धाकामध्ये पोरं होती, मी थोडं बंड करायचो, विचारायचो प्रश्न, पण तशी अशी काय उत्तरं मिळत मिळत नव्हती, कारण ते पूर्वपर आलेलं आहे, ते म्हणत जायचं आणि या गोष्टी आहेत बाबा, आणि ते अभंग आहेत, रचलेले आहेत आणि तुला म्हणायचे आहेत.
हो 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 हो
पण आत्ताची जी पिढी आहे त्यांना ह्याच्यापेक्षा पुढचे ऍडव्हान्स आहेत ते, त्यामुळे त्यांना तर हे ऍक्सेप्टच होत नाही.
हो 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 हो
जर समजून दिलं नाही तर शक्यच नाहीये.
बरोबर. हो.
तर मग हे कसं?